मी कथा सादर करते आणि माझ्या कथेचं नावही पत्र आहे, पण ते वेगळ्या अंगाचं पत्र आहे. तर जादाचा वेळ न देता, आणि माझा वेळ संपला ना असं केलं तरी चालेल, कारण गेल्या वेळेला कविता सादर केली होती म्हणून आता कथा.
2 मिनिट, 2 मिनिटं.
हां. दुकाळलेल्या पहाटे रखमाजी लडखडत बाहेर आली. तीन दगडाच्या चुलीवर काळभोर झालेलं डेचकं चढवलं. डोकीवर येणारा पदर नीटसा सावरत चुलीला लाकडं सारत तिचं मन लेकराच्या आठवात गेलं. किती दिवस झालं गावाकडं सून आणि पोर आलीच नाही ती. नातवंडांचं तोंड बघावंसं वाटतंय. त्यांच्या घुबऱ्या गालावरून खडबडीत झालेला या म्हातारीचा हात फिरवावासा वाटतोय. पण या म्हातारीच्या फाटक्या पदरात बी नेटकी माया हाय याचं मोल त्यासनी कळल तवा कळल. तोवर तिच्या कानावर आवाज पडला, रखमाक्का, ए रखमाक्का. आणि तिच्या विचारांची तंद्री भंग झाली. भरलेल्या अंगाची, सावळ्या रंगाची, कपाळावर भलं मोठं कुंकू आलेली शेवता काकू झपाझप पावलं टाकत तिच्याच घराकडे येताना तिला दिसली. जवळ आल्यावर शेवता काकू तिला म्हणाली, रखमाक्का, अगं आज मुलीची सासरी पाठवणी आहे, दुरडी भरायची आहे, तवा काय हवं नको सांगा, ये बरं लवकर. होय येईन की, पण थोडा चहा तर घेऊन जा. नको ग, अगं पेटलेल्या चुलीवर कढायला कितीसा उशीर लागतोय. नको, पाहुणे येतीलच एवढ्यात. असं म्हणत ती लगबगी पाठमोरी फिरली आणि तिनं घराचा रस्ता धरला. रखमा अक्का साऱ्या गावाची अक्का होती. नडल्या आडल्यांना मदत करणारी. तिच्याजवळ द्यायला काही नसलं तरी आठवांच्या गाठोड्यातलं दुःखाचं चार शब्द देणारी, दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख मांडणारी. या वयात ती थकली असली तरी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी चार घरची ती धुणं भांडी करायची. पण केलेल्या कामाचं मोल कोणासनी कधी मागायचीच नाही. रखमाक्का फार स्वाभिमानानं जगायची. संध्याकाळी मंदिराजवळ बांधलेल्या कट्ट्यावर ती टेकलेली दिसायची. तिच्या वयाच्या सोबती हळूहळू तिथं गोळा व्हायच्या. खोल गेलेले डोळे, पांढरे केरसुणीसारखे झालेले केस, सुरकुतलेले हात नव्या जुन्या गप्पा ओकत असायचे. त्या वाऱ्याच्या मंद झोताबरोबर गाणे गुणगुणताना दिसायच्या. दुधात जशी साखर विरघळावी ना तशा त्या एकमेकी दुःख विसरून, दुधात जशी साखर विरघळावी ना तशा त्या एकमेकी विरघळून जायच्या. आपल्या दुःख वेदना कुठल्या कुठे विसरून जायच्या आणि गाणं असं गुणगुणायच्या, आयुष्याच्या संध्याकाळी सख्या गात्या त्या गाणी, आयुष्याच्या संध्याकाळी सख्या गात्या त्या गाणी, किती सोसली आम्ही जीवाच्या गराणी, परी आम्ही जीवाच्या गराणी. दिवसभराचा थकवा कुठल्या कुठे निघून जायच्या आणि दिवस मावळतीला गेला की एक एक जणी आपापल्या घरी निघून जायच्या.
तो रविवार सुट्टीचा दिवस होता. रखमाजी नेहमीप्रमाणे एका साहेबांच्या घरी काम करण्यासाठी गेली होती. साहेब कोणता तरी ग्रंथ वाचत होते. ग्रंथ वाचून झाल्यावर ते ध्यानाला बसले. त्यांचं एकाग्र चित्तानं ग्रंथ वाचणं आणि ध्यानाला बसणं हे रखमाजी निहाळत होती. तिला त्यांचा तेजस्वी चेहरा अनेक वेळा खुणावत होता. न जाऊन तिच्या मनामध्ये उत्सुकता जागृत झाली होती. काम उरकून झाल्यावर तिनं न राहून विचारलंच, साहेब ह्यो कोणता ग्रंथ वाचताय व? आणि असं डोळं मिटून ध्यानाला कशा पाय बसायचं? साहेबांनी एक कटाक्ष रखमाजीवर टाकला. अंगाला खोचलेला पदर अंगाला लपेटत, तोंडावर आलेले केस बाजूला सारत ती वाकून उभी होती. पण तिच्या डोळ्यावरून साहेबांना कळत होतं की रखमाजीला खरंच जाणून घ्यायचंय. साहेब रखमाजीला म्हणाले, आजी मी हा ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचतो आहे. होय, आणि असं डोळं मिटून ध्यानाला कशा पायी बसायचं? आजी, डोळं मिटून ध्यानाला बसल्यानं मन एकाग्र होतं, मनातल्या दुःख चिंता नाहीशा होतात. होय, आणि ह्यो ग्रंथ कशा पायी वाचायचा? ह्यो ग्रंथ वाचला की मानवानं मानवी आयुष्यात कसं जगावं, माणसानं कितीही दुःख वेदना संकट आले तर विसरून पुढं कसं जावं, असं बरंच काही आयुष्याचं सार सांगणारा ग्रंथ आहे. आणि खरं सांगू आजी, ह्या दोन शब्दांनी मी सांगून ज्ञानेश्वरी ग्रंथ संपणार नाही, तर मानवानं मानवी आयुष्याला येऊन एकदा तरी हा ग्रंथ वाचावाच. हा शब्द रखमाजीच्या जेव्हा कानावर पडला तेव्हा एक आकाशात जशी लख वीज चमकावी तसा तिच्या मनात एक विचार चमकून गेला आणि ती साहेबांना म्हणाली, होय मी पण ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचणार आहे, पण अहो मी अनपढ बाय, ग्रंथ कसा वाचणार? तेव्हा साहेब तिला म्हणाले, आजी तुम्हाला खरंच ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचायचा असेल तर तुम्हाला आधी शिकावं लागल, वाचणं लिहिणं हे तुम्हाला आधी जमायला हवं. तेव्हा रखमाजी आपल्या तोंडावर हात घेत म्हणाली, अगं बया, माझी आता 70ला गाठ आली आहे आणि ह्या वयात मी कशी लिहायला वाचाय शिकणार आणि ह्या म्हातारीला कोण व शिकवल? आजीची मनापासून शिकण्याची उमेद जाणून साहेबच आजीला म्हणाले, आजी तुम्हाला खरंच ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचायचा असेल आणि शिकायचा असेल तर रोज सकाळी तुम्ही लवकर माझ्या घरी येत चला, मी तुम्हाला शिकवीन. रखमाजीला एक हुरूप आला, पण एवढं मोठं साहेब आपल्याला शिकवणार म्हणून मनातनं थोडंसं लाजल्यासारखंही झालं. दुसऱ्या दिवशी रखमाजी भल्या पहाटे लवकर उठली, घरातली सगळी कामं आवरली आणि साहेबांच्या घरी गेली. साहेबांचं शिकवणं आणि रखमा आजीचं शिकणं सुरू झालं. आजी ह्या वयात ही शिकते याचा आनंद साहेबांच्या पत्नीलाही होता. तिनं आजीसाठी वाचण्या लिहिण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आजीला आणून दिलं होतं.
सुरुवात तर थोडी आजीला कठीण गेली. एक एक आकार, अक्षर गिरवणे सुरू झाले. रखमाजीनं ज्ञानेश्वरी वाचण्याचा जणू ध्यासच घेतला होता. घरात गेली तरी ती वाचन आणि लेखनाचे धडे गिरवायची. कधी भाकरी थापता थापता त्या पिठावर अक्षरे गिरवायची, तर कधी चिंचोक्यांनी खडे मोजत राहायची. रात्री निवांत वाऱ्याच्या झोतावर आकाशीच्या चांदण्याही तिच्याशी बोलत असल्याचा तिला भास व्हायचा. त्या निवांत वेळी ती चांदण्याशी गूच करायची आणि त्या चांदण्या तिच्याशी गातात असं तिला वाटायचं. आकाशीच्या चांदण्या ग बोल बोल त्यात भारी, आकाशीच्या चांदण्या ग बोल बोल त्यात भारी, रखमा शिकते अक्षर, रखमा शिकते अक्षर, वाचेल ग ज्ञानेश्वरी, वाचेल ग ज्ञानेश्वरी. रखमाजी स्वतःच स्वतःच बळ वाढवत राहायची. तिला ज्ञानेश्वरी वाचण्याचे जणू वेधच लागले होते. कागदाचा एखादा तुकडा सहज पडला तर ती आलटून पालटून पाहायची. असं करता करता महिन्या दोन महिन्यात तिला साधे सोपे शब्द वाचता येऊ लागले. एक दिवस ती रविवारची साहेबांना म्हणाली, साहेब थोडं थोडं जमते का हो या म्हातारीला? आणि येत्या श्रावण महिन्यात आपल्या गावात बघा सप्ताह बसणार आहे, त्या सप्त्यामध्ये मी ज्ञानेश्वरी वाचायला बशीन म्हणत्या बघा, पण तोवर जमल का हो? साहेब आजीला म्हणाले, का नाही जमणार आजी तुम्हाला? फक्त त्यासाठीचा जादाचा धडा तुम्हाला मात्र गिरवावा लागल, त्यासाठीचा जादाचा अभ्यास मात्र तुम्हाला करावा लागेल. होय करेन की, पण येत्या पारायणात मी ज्ञानेश्वरी वाचायला बशीनच बघा. हो आजी, तुमच्या मनाची जिद्द असेल तर तुम्ही तीही गोष्ट करू शकाल. साहेबांचा हुरूप बघून आजीला अजून अधिक अभ्यास करावा, अजून लेखन करावं असं होऊन गेलं. साहेब शिकवता आणि आजीनं शिकता शिकता दोघांमध्ये माये लेकराचं नातं निर्माण झालं होतं. साहेबांची मुलं आजीचा पदर धरून अवतीभोवती खेळत होती. त्या लेकरामध्येच ती आपली नातवंड शोधत होती. आपलं प्रेम ती त्या लेकरांच्या मध्येच ओतत होती. घरात केलेला गोडाधोडाचा घास त्या लेकरांसाठी ती बाजूला काढून ठेवायची. आणि आजी एखाद दिवस आली नाही तर साहेबाची मंडळी आजी येण्याच्या वाटेवर डोळे लावून बसायची. अहो अजून का आजी आली नाही हो? आजारी पडली असेल का कुणाच्या कार्यक्रमात गेली असेल? आणि आजीला वाटायचं एवढा मोठा कामाचा डोंगर ह्या लेकापुढे असताना हे लेकरू आपल्याला शिकवतंय, ह्या लेकराचं मी उपकार कुठं फेडावं. बघता बघता आजीला थोडे थोडे सोपे वाक्य वाचता येऊ लागले. एक दिवस अचानक साहेबांना तालुक्याच्या गावावरून बोलवणं झाल्यामुळं त्या दिवशी धडा शिकवणं आजीला झालंच नाही. पण दिवसभर काम करताना तिच्या मनाला एक हुरहुर लागून राहिली होती. आज माझं शिकणं आणि शिकवणं झालंच नाही.
दुसऱ्या दिवशी साहेब आल्यानंतर ती नेहमीप्रमाणे गेली, साहेबांच्या समोर बसली. आज साहेब तिला शिकवत होते, पण तिला थोडे ते नाराज वाटले. धडा शिकून झाल्यावर साहेब थोडे नाराजीच्याच स्वरात तिला म्हणाले, रखमाजी, मला सांगायला तुम्हाला दुःख होतंय, पण सांगावंच लागेल. माझी दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी बदली झाली आहे, त्यामुळं मला दोन दिवसात तिकडे हजर राहावं लागतंय. त्यामुळं माझं शिकवणं इथंच थांबवावं लागतंय. पण तुम्ही मी दिलेला सराव करत चला, तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचणं नक्कीच जमेल हो. साहेबांचे हे शब्द ऐकताच आजीच्या डोळ्यात टचकन पाणी उभं राहिलं. टेबलावर ठेवलेली अक्षर पुस्तके धुसर दिसायला लागली. मातीत गिरवलेली तीनच अक्षरे तिच्या भोवती नाच करू लागली. आपल्यापासनं ही लेकरं दुरावणार ह्याचं तिला फार दुःख झालं. पण वास्तव तर स्वीकारावंच लागणार होतं ना. बघता बघता साहेबांना निरोप देण्याचा वेळ आला. स्वतःसाठी करता करता समाजासाठी झटणारा तो देव माणूस होता, त्यामुळं त्या देव माणसाला निरोप देण्यासाठी अख्खा गाव गोळा झाला होता. रखमाजीनं सुद्धा आपल्या त्या लेकाला देण्यासाठी एक लाडूचा डबा आणला होता. रखमाजीने तो डबा साहेबांच्या हातात दिला, त्यांच्या गालावरून खांद्यावरून हात फिरवला आणि सुखात राहू दे ग माझं लेकरू म्हणून भरभरून आशीर्वाद दिला. साहेब आणि त्यांची लेकरं गाडीत बसायला लागली. लेकरं आजीचा पदर धरून ओढायला लागली. आजी चल ना गा गाडीत, आजी चल ना गा गाडीत, बस ना गाडीत आजी तुई. आई बाबा सांगा ना, आपली आजी आपल्यासोबत का येत नाही? ती दोघं काय बोलणार? त्यांचे शब्द फक्त निशब्द झाले होते आणि त्या शब्दांची जागा फक्त आज अश्रूंनी घेतली होती. साहेबांचं कुटुंब रस्त्याला लागलं. थरथरत्या हाताने आजी किती वेळ तीर्थच निरोप देत उभी होती. शेवटी तिने दिलेली पुस्तकं आपल्या हृदयाशी कवटाळली आणि काही वेळ तिथंच मातीवर बसली. त्या रस्त्यातल्या मातीवर तिच्या डोळ्यातले पडणारे अश्रू सुद्धा आज अक्षर उमटून उभे राहत होते, आज अक्षर उमटून उभे राहत होते. दिवसामागून दिवस गेले. साहेब नोकरीच्या जागी रुळून गेले. तिथे असणारा कामाचा व्याप करता करता ते रखमा आजीला विसरूनही गेले. पण एक दिवस कार्यालयातला शिपाई एक पत्र घेऊन साहेबांजवळ आला आणि साहेब म्हणाला, हे पत्र तुमच्या नावावर कुणीतरी पाठवलंय. पत्र आणि माझ्या नावावर कुणी बरं पाठवलं असेल? त्यांनाही त्या पत्राची खूप उत्सुकता होती. त्यांनी ते पत्र हातात घेतलं तर त्या पत्रामध्ये दोनच ओळी लिहिलेल्या होत्या. साहेब, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचून झालाय, प्रसादाला यावं. साहेब, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचून झालाय, प्रसादाला यावं. ते पत्र वाचताच साहेबांच्या डोळ्यातून आपसूक आनंदाश्रू ओघळले.
कारण ते नुसते दोन पत्रातल्या त्या दोन ओळी नसून साहेबांचे अंतकरण आणि आजीचे स्वप्न जोडणारा घट्ट धागा होता. त्या पत्रातल्या त्या दोन नुसत्या ओळी नसून साहेबांचे अंतकरण आणि आजीचे स्वप्न जोडणारा घट्ट धागा होता. अनेकांना धडा देणारा, चिरंतन स्मरणात राहणारा, अनेकांना धडा देणारा, चिरंतन स्मरणात राहणारा. धन्यवाद.